खास तोंड लावणीसाठी आज इथे आपण दोन प्रकारच्या चटण्या तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात. तोंड लावणीसाठी या चटण्या तुम्ही आवर्जून करू शकता. यात कोणत्या दोन चटण्या आहेत त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी, मजेत ना? तर आज आपण करतोय मस्त अशा दोन चटकदार चटण्या, पण दोन्ही पण चटण्या खोबऱ्याच्याच बनवणार आहोत. तर एक खोबरं भाजून करणार आहोत आणि एक खोबरं न भाजता करणार आहोत. दोन्ही सुद्धा अतिशय चवीला सुंदर लागतात, कॉम्बिनेशन्स व्यवस्थित आहेत, छान आहेत. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तोंडाची चव वाढवणारे हे दोन्ही पण चटण्यांचे प्रकार आहेत, जरूर करून बघा. तर पटकन त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिली आपण चटणी करणार आहोत, सरळ साधी सोपी चटणी करणार आहोत. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये इथे एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, मी खिसून घेतलेलं आहे असं बारीक, बघू शकाल इथे तुम्ही. तर हे एक वाटी खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे तीन लसूणच्या पाकळ्या. म्हणजे ह्या मोठ्या लसूणच्या पाकळ्या आहेत म्हणून मी तीन ते चारच घालतीये. तुम्हाला जास्ती हवा असेल लसूण तर तुम्ही तुमच्या चवीनुसार लसूण ह्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार लाल तिखट. हे रंगाचं तिखट नाहीये, हे घरी बनवलेलंच लाल तिखट आहे मी, कारण चटणी थोडीशी तिखटच चांगली लागते म्हणून आपलं रेग्युलर तिखट घालायचं. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर कमी तिखट घातलं तरी सुद्धा चालू शकतं. साधारण पाव चमचा इथे मी जिऱ्याची पूड घालतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खे जिरे ह्याच्यामध्ये घातले तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ, मस्त. आणि मिक्सरचं आता झाकण लावूयात आणि व्यवस्थित ह्याची आपण चटणी तयार करून घेऊयात. तर आता इथे मिक्सरला हे भांडं लावून घेतेय आणि मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करतच ही चटणी बनवून तयार करायची आहे, कारण चालू बंद केलं तरच व्यवस्थित चटणी होते. जर तुम्ही एकसारखं पूर्ण फिरवायला जाल तर मग आपल्या जे आपण खोबरं घातलंय त्याला तेल सुटू शकतं, त्याच्यामुळे अशी कोरडी कोरडी चटणी ही होणार नाही. त्याच्यामुळे चालू बंद करतच मिक्सर फिरवून घ्यायचं आहे.
येस, तर इथे आपली ही चटणी बनवून तयार आहे. येस, तर इथे आपली ही चटणी बनवून तयार आहे. तर चेक करूयात आपण. मस्त बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त ही चटणी झालेली आहे आणि मोकळी मोकळी अशी झालेली आहे, बघू शकाल जबरदस्त. तर इथे ही आपली साधी सरळ सोपी चटणी बनवून तयार आहे. तर आत्ता जी आपण चटणी केली ती सरळ साधी सोपी एक चटणीचा प्रकार आहे, झटपट बनवून तयार होते. तर आता आपण करणार आहोत दुसरा चटणीचा प्रकार. आत्ताचा जो केला तो आपण खोबरं न भाजता केला. आता आपल्याला करायचं आहे खोबरं भाजून चटणी करायची आहे, ती सुद्धा अतिशय सुंदर होते चवीला. पटकन सुरुवात करूया. आता आपण दुसऱ्या चटणीचा प्रकार करणार आहोत. तर गॅसवर एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर यामध्ये एक वाटी खिसलेलं खोबरं घालायचं. सुरुवातीला हे खोबरं सुरुवातीला हे खोबरं आपल्याला व्यवस्थित बदामीसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त. आणि आता हे खोबरं भाजत असतानाच इथे साधारण चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या मोठ्या आहेत लसूणच्या पाकळ्या म्हणून मी चार ते पाच घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही जास्ती लसूण घातला तरी सुद्धा चालू शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. मिक्स करून घेऊयात आणि आता या खोबऱ्यासोबत हा लसूण सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. इथे बदामीसर रंगावरती हे आपलं खोबरं भाजून तयार झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. बस ह्याच्या पलीकडे आपल्याला भाजायचं नाहीये, नाहीतर ते करपल्या देखील जाईल. आता मी गॅस संपूर्ण बंद करतेय आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेतेय. आता हे खोबरं आणि लसूण व्यवस्थित आता गार झालेलं आहे. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतेय, त्यामध्ये हे खोबरं आणि लसूण घालून घेऊयात आपण. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घालतीये. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टरफल काढून घेतली तरी सुद्धा चालू शकतं, पण मी असेच टरफलासहित वापरतेय. तर हे शेंगदाणे आपण अर्धे एक कप आपलं एक वाटी जर भाजलेलं आपलं खोबरं असेल तर अर्धी वाटी आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार लाल तिखट. जर तुम्हाला मिक्स म्हणजे खोबऱ्याची टेस्ट जास्ती हवी असेल तर एक वाटी खोबरं आणि अर्धी वाटी शेंगदाणे वापरा. जर तुम्हाला दोन्ही समप्रमाणात हवं असेल तर एक वाटी खोबरं आणि एक वाटी शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकतं. तर चवीनुसार लाल तिखट, हे मी घरी बनवलेलंच लाल तिखट आहे, हे रंगाचं लाल तिखट नाहीये. त्याच्यानंतर पाव चमचा इथे मी घालतेय भाजलेल्या जिऱ्याची पूड. तुम्ही अख्खे जिरे घातले तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्यतो सगळं भाजलेलं आहे म्हणून मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालतेय. त्यानंतर यामध्ये घालतेय चवीनुसार मीठ.
आणि झाकण लावूयात आणि ह्याचं पण मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ह्याची पण चटणी बनवून तयार करायची आहे. तर आता हे मिक्सरला लावूयात आणि चालू बंद मिक्सर करत ही पण चटणी आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. येस, तर इथे ही आपली चटणी बनवून तयार आहे. तर आता चेक करूयात आपण. मस्त ही सुद्धा चटणी आपली इथे व्यवस्थित बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतेय ही सुद्धा चटणी, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अजिबातही तेल सुटलेलं नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. व्यवस्थित अशी मोकळी मोकळी ही सुद्धा चटणी आपली इथे बनवून तयार आहे. खोबरं आणि दाण्याची चटणी मस्त. आता ही एका बोलमध्ये काढून घेतेय. तर अशा पद्धतीने या दोन्ही पण चटण्या आपल्या इथे बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत. चवीला एकदम भन्नाट होतात आणि झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर मस्त आहेत की नाही दोन्ही पण चटण्या, अतिशय भन्नाट लागतात चवीला आणि झटपट बनवून तयार होतात आणि घरच्या साहित्यामध्ये ह्या चटण्या बनवून तयार होतात. उन्हाळ्यामध्ये काही खाण्याची इच्छा होत नाही किंवा ओलसर खाण्याची इच्छा होत नाही तर तुम्ही अशा चटण्या जरूर करू शकता. पौष्टिक देखील आहेत आणि शरीरासाठी उत्तम आहेत. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा आवडतील ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.